जय बाळा मित्रांनो, मी sangaliPravin. तर आता इथं आपलं आपण आल्या तर मोर माळाला मेंढरा हिंडवायला. तर यांना विचारू बाबा कसं कसं आता मेंढराचे दिवस चालू आहे ते. आपण ना नमस्कार.
नमस्कार.
आता पाऊस आता काय नाही, सगळं माळाला वाळलंय. आता कसं आहे काय मेंढराची चारा आहे?
आता काय हो, आता हे कोसळाने फिरवायचे, पुन्हा वाईस दिवस मावताना तुरी चारा आहे नेऊन.
हा, आणि का दुसरं काय काय आहे काय आता?
आता दुसरं काय तर आता राणा वाळून गेली ना, दुसरं काय चारायचं आहे?
हम्म माळाला तर उभाही राहते ते का नाही मेंढ्या?
कशाला उभा राहते तिथं? असे बसायचे काय, चार हिंडायचे, चार उठायचे.
हा, किती आहे त्या मेंढ्या?
मेंढ्या आहे रे शकभर.
विशाख बरं आहे ते.
हम्म
आईला मेंढ्या पण चांगल्या सांभाळल्यात राव तुम्ही.
सांभाळायला लागतंय त्याचं हो.
हा हा, मेंढ्याच आता इगळी चांदी काय काय असते काहीतरी.
सांभाळायला चालतंय का? इगळे असते मका, खपरी पेंड ही चारायचं.
हा हम्म म्हणजे चांगलं बरंच आहे म्हणा मेंढ्यासनी खायला.
हा, चारल्याचं जमतंय का?
हम्म आता शेळ्या किती एक दोन चार आहे त्या म्हणा त्यात.
हा, चार शेर आहे ते, एक बोकाडा आहे.
हम्म हम्म आणि दोन कुत्री पण आहेत बा मित्रांनो, चांगली आहे. लांडग्या सावधानी भ्यान आहे म्हणायचं काय आता कुत्री असल्यामुळे.
नाही, लांडगं येत नाही आपल्याकडं.
हम्म आलं तरी पण कुत्री आपलं तिकडे तिकडे लांब लावते ती म्हणायचं ताणून.
नाही येत नाही, लांडगंच येत नाही आपल्याकडं.
हम्म आता एवढं विशिकभर मेंढ्यात वर्षाकाठी उत्पन्न किती निघतं हो तरी?
निघतं एक दोन तीन लाख, दोन तीन लाख.
तीन लाख रुपये. म्हणजे खर्च भागून का?
खर्च मागून दोन एक लाख रुपये राहते आता.
म्हणजे लाखभर रुपये खर्च आहे म्हणायचं वर्षाकाठी याला.
हा, लाखभर रुपये खर्च होतोय हो.
हम्म मेंढ्यावर किती जण असता काय तुम्ही, काय एकटंच?
मी एकटाच असतो ना, एवढे मला कशाला लय माणसं लागते.
हम्म म्हणजे ही सुद्धा म्हणजे एका सरकारी नोकरीपेक्षा बरं आहे म्हणायची.
हं, बरंच म्हणायचं आपलं हो.
हम्म नोकरीत गेलं तर आता ह्याच्या त्याच्या दबावाखाली राहायला लागतंय.
हा
तसं इथं कसं तुम्ही आता स्वतः मालक म्हणून राहिले का हे सगळं आहे ना?
हा, स्वतः मालक म्हणा.
हम्म तर बघू शकता मित्रांनो, आता तुमचं वय किती आहे तरी?
वय आहे आपलं पन्नास.
पन्नास.
हा,
पहिला आता ह्या वयातली माणसं आता शहरात राहणार राव चालायची बंद होती ती पन्नास वयात आपलं तिथनं पुढं. तुम्ही आता रोजचा प्रवास किती होतो तरी तुमचा चालायचा असा मेंढरा मागे?
होतो एक चार पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर.
हम्म
आता एवढं चालू म्हणजे पाय दुखत नाही का तुमचं?
नाही, पाय नाही दुखत आपला.
म्हणजे सराव पडला म्हणायचं आता पूर्ण.
हा, सराव आहे.
हम्म तर आता हे मेंढ्यांचं चांगलं आहे म्हणायचं. वर्षाकाठी किती कोकरी विकता तरी, किती होती ती कोकरी?
कुकडे होते ते काय काय डबल होते ते, काय सिंगल वीस पंचवीस गावते ते काय पंचवीस तीस त्यातनं काय.
हम्म हम्म म्हणजे आता हा, यात माडग्याळ मेंढ्या पण दिसते त्या बऱ्याच.
हा, माडगाव जायचं हो.
हा, माडग्याच्या कशा कशा किमतीच्या मेंढ्या आहेत जरा सांगा की माडग्याळ तुमच्याकडे आता काय.
आहे ते काय चार लाखानं आहे द्या, काय पाच लाखाच्या आहे द्या, काय लाखाच्या आहे द्या, काय पन्नास हजाराच्या आहे द्या.
हम्म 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 अं, मध्ये तुम्ही बकरा पण चांगला क्वालिटीचा आणला होता वाटतं राव, चांगला महागातला आणला होता वाटतं.
होय होय, आणला दोन लाखाला आणला होता.
हाय का बकरा आता ते?
नाही, ते बकरा दिला.
हा, आता काय त्याचं पिल्लू आहे काय आता हे?
किलो घरी आहे.
हा, ही कुठला आहे बकरा आता आणि?
याचा आपला आणलाय वैसा.
हम्म आपलं असं सांभाळा म्हणजे आपलं चालू आहे म्हणायचं. किती आहे ती बकरी आता टोटल?
बकरे या का घरी पण.
हा हा पहिला इथं आता चांगलं माडग्याळ लाहोर जरा दाखवा की बघ कसं आहे काय गावत नाहीत बसते ते. तर मित्रांनो बघू शकताय चांगले माडग्याळ क्वालिटीच्या सुद्धा लाहोरी आहे त्या. तरी आपण आणा म्हणजे चांगल्या टॉप क्वालिटीच्या मेंढ्या त्या मित्रांनो यांच्याकडे सुद्धा. आणि ही म्हणजे एखाद्या नोकरीवाल्याला लाजवायसारखा ही व्यवसाय आहे. एखादा नोकरीवाला सुद्धा ही होतोय. हो का? ही ही केवढ्या लाहोर आहे आपण नाही?
ही झाली कारकीच कार्तिक चार लाख काही मागणी.
चार लाख रुपये.
हा.
तुमची अपेक्षा कितीची होती काय?
आपण दहा लाख किंमत सांगत होतो.
हा
सात आठ लाख आता द्यायची होती.
हा आता काय दिलं नाही, म्हणजे चार लाखापर्यंत मागणी आली म्हणायचं.
हम्म.
ही म्हणजे आपली घरचीच आहे का कुठनं घेतली होती?
नाही, आपल्या घरचे मिनिटं झाले.
हम्म
घेतले भेटले आपले सगळे घरचे.
हम्म म्हणजे तर मित्रांनो बघा तुम्ही.
बक बकरा आणून बकरा आणून बदललेले.
हा हा म्हणजे बकऱ्यापासनं नवीन नवीन तयार म्हणजे नवीन व्हरायट्या तयार केल्या त्या म्हणायचं.
हम्म.
तर मित्रांनो बघा तुम्ही आता कसं आहे की बाबा एक मुक जनावर येतं आणि मालकाचं संपूर्ण आयुष्य बदलतं. असंच आहे बघा माडग्याळ मेंढ्यांचं सुद्धा तसंच आहे. तर यांनी पहिल्या वाढ वाढल्यापासून आपल्या साध्या मेंढ्या होत्या आहे ना, आणि आता साध्यातनं आता एक पीक असं केलं यांनी की आता चार लाख रुपयाला एक मेंढी मागते ती.
हा, साध्या होत्या पहिल्या.
मालकाच्या अपेक्षा काय द्यायची नाही, मालक म्हणते एक आपलं दहा लाख सांगते ती किंमत एक सात आठ लाखापर्यंत आलं तर द्यायचे. आणि ही तीच आहे बघा पुढची लाहोरी चार लाख रुपयाला मागणी झालेली आहे आज म्हणजे आपल्या आटपाडीच्या कार्तिक यात्रेमध्ये. चांगल्या क्वालिटी लाहोर आहे ही सुद्धा. बघा ही सुद्धा चांगल्या मेंढ्या द्या. मेंढ्यासनी दुसरं काय खाद्य असतं का नाही असं?
नाही नाही, मक्का तेवढे.
हा मका आणि आपलं इकडं तिकडं.
मक्का पेंट.
आणि उन्हाळ्यात कसं असते काय?
उन्हाळ्यात घालायचं जरा बुसकाट बिस्काट घालायचं.
हा बुसकाठी असलं जे.
हा.
दुसरं काय उन्हाळ्यात हे?
मग नाही काय, मग काय घाला उन्हात काय जाऊ दुसरं काय.
हम्म म्हणजे आपल्या अशाच मेंढ्या सांभाळल्या त्या म्हणायचं, चांगल्या त्या मेंढ्या सुद्धा.
हा.
हम्म. तर मित्रांनो हे होते आपले आप्पा नाना दांगडे. तर यांचा आज आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि इथून पुढे तुम्हाला कशाविषयी माहिती पाहिजे हे आपल्याला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.